हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आज सकाळ सकाळ मी व्हिडिओची सुरुवात केली आहे. कारण आहे ना, तुम्हाला तर माहिती आहे सगळ्यांना, रात्री राधिका माझ्याकडे आली, भावडं घेऊन आलाय तिला. तर रात्री राधिका आल्यावरती ती म्हणजे पोटात दुखत होतं आणि तिच्या तर त्रास होत होता तिला. इथं आल्यावरती मग मी आणि दाजींनी तिला इथल्या दवाखान्यात नेलं. दवाखान्यातून आणलं तर आता थोडी बरी आहे ती, म्हणजे पोटात दुखायचं राहिले बघा. इथं डॉक्टरांनी इंजेक्शन दिलं, गोळ्या औषधंही दिली, तर जरा आता बरी आहे. मी भावड्याला म्हणलं होतं ना की राधिकाला तिथं ठेवू नको, माझ्यापाशी इथं आण आणि प्रियंका, आपला ओमडा, दुर्गा सगळ्यांनाच इथं घेऊन ये म्हणून. तर आता सध्या तर भावडे इथं बघा, प्रियंका आणि दुर्गा आपली तिकडंच आहे, पण राधिकाला घेऊन आला इथं. राधिका झोपली आहे बघा. सकाळी उठली, मस्तपैकी उठली, मामांबरोबर आंघोळ केली.
हे प्यायचं आणि झोपायचं.
कशी केस तिची मागे घे.
प्यायचं आणि झोपायचं. तुला झोपायला नाही म्हणलं
मामांबरोबर आंघोळ केली, मी पोहे बनवून दिलं, पोहे खाल्लं, नाश्ता वगैरे केला आणि गरम पाणी करून ना या बॉटलमध्ये ठेवलंय बघा तिला, कारण डॉक्टरांनी सांगितले थंड पाणी अजिबात थोडं पण घ्यायचं नाही म्हणून. तर थंड पाणी न घेता हिला गरम पाणी थंड करून ठेवलेलं आहे. आणि आता ही औषधं बघा, काल डॉक्टरांनी औषधं दिले तर ही औषधं, ए थांबय थांबय, ही बघा ही औषधाची चिठ्ठी आहे. ही गोळी आहे ना अर्धी अर्धी द्यायची आहे. ते औषध कोणचं आहे बघ बावड्या देतोय आता.
7.5 मिली ही औषध द्यायचे, त्या चिठ्ठीवर लिहिलंय 7.5.
7.5.
हे आ करायचं आणि पडदिसनं गडकन गळायचं, बापाची इज्जत राखायची.
<laughs>
हा, बाहेर काढलं की बापाची इज्जत तुला सांगतो चवाट्याव. हा, इज्जत राखलेली पोरीने माझी, मस्त पैकी पोरीने इज्जत राखलेली. मी अजून आंघोळ केलेली नाही, मला आंघोळ करायची.
पारुसाचं हे अजून बघा आता सकाळचे 10 वाजले तर.
उठलोय मी झोपेतून.
आणि
त्याला म्हणतात बापाव प्रेम, बापाव प्रेम.
ते बघा ती वय.
हा बघितलं, बापाची इज्जत राखली.
<laughs> ए उठ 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 उठ.
ए बापाची इज्जत पडली खाली, बापाची इज्जत पडली.
आता ही 1.5 चमचा नाही, 1 चमचा प्यायचा, 1 चमचा.
हा, ह्या चिठ्ठी बघू दे.
हा, 1 चमचा.
ही काय आहे? अर्धा चमचे आहे.
अर्धा आहे काय?
हा,
अर्धा चमचा. आणि पोटदुखीची गोळी दिली बघा डॉक्टरांनी, अर्धी अर्धी गोळी घ्या म्हणलेत.
अर्धा चमचा मस्त पैकी तुम्हाला सांगतो, ही पोटदुखीच आहे. आणि हिथं आता पोरीने इज्जत बापाची राखली, फोडतो अशी.
<laughs>
हा, तर एक अर्धा चमचा म्हणजे किती का असतं ह्यात?
थोडंच घे, लय नको. हा, ते बारकी नाही, ती सगळं औषध पिऊन टाकती या आपली पिवड्या.
हे काय हे अर्धा, हे अर्धा बापाची इज्जत पोरगी राखली लगेच बरी गाठ करणं पिऊन टाकलं.
आणि ए नीट पाच किर का तसं करतो या.
काय विषय नाही, झाली नीट नीट झाली. आता मग ती रानात चला मला फिरायला या.
<laughs> सकाळी त्यांच्या माग लागली होती, स्वीटी कॉलेजला गेली ना, म्हणले मला यायचंय मामा तुमच्या बरोबर.
आणि हे फक्त दुर्ग्या मावसाठी असते असं तोंडात बुदली टाकायची.
<laughs>
बरं झाले दोन्ही औषधं पाजून झालेली.
हा, आता गोळी. पोटात दुखतंय राधिका?
मग गोळी थोड्या थोड्या वेळानं गोळी.
राधिका, अयो का ग तोंड तसं केलं तू? होय ग, सकाळी किती धिंगाणा घातला मामा बरोबर.
बापाची इज्जत झोपली,
<laughs> सकाळी नाही, रात्री लय धिंगाणा घातला तिने.
औषध पाजून झाले ते. आता गोळी कुठे आहे?
पाणी पिना, पाणी पिना.
ए बावड्या, तसं असतं वय र, तिला उठव की, तसं का करतोय तू?
बरं, आता थोडं तिला आराम करू, पोटात औषध गेले, आता झोपू दे.
हा ना, पाणी पी ना बाबू, थोडं पाणी पी ना.
आणि ही गोळी थोड्या वेळाने परत आपण चालू.
हा, पाणी पी ना, थोडं पाणी पी ना ग. हा, सकाळी मस्त पैकी बघा, मी म्हणलं राधिका आपण आंघोळ करू नको म्हणली, मी मामा बरोबर आंघोळ करते, त्यांच्या बरोबर आंघोळ केली. मग नंतर ना मी मस्त असा तिचा मेकअप केला, भांगी पाडला, कशी बघते माझ्याकडं. आणि ना तिला ना कपडे घेऊन नाही आला बरं का बावड्या, कपडे नाहीत आणले कारण आहे ना.
अगं आज प्रियंकालाच आणायचंय, पोराला आणायचंय, मग त्याबरोबर कपडे आणताय कुठं ते घेऊन यावं म्हणलं.
हा.
आणि ती प्रियंका पण गळपटून गेलती म्हणून तिने पण दिले नाही. आणि मला एवढा उरूस आहे का की बाबा तिचे कपडे नेऊन बघावं कुठे.
<laughs> नाही, आज आहे ना प्रियंका, ओमडा आणि दुर्गाला घेऊन यायचं या.
ती देत होते डबल पॅन्ट, ह्यानेच घेतली नाही.
नाही, हाय स्वीटीचा टॉप घातलाय बघा, स्वीटीचे कपडे हिला बसते, ती टॉप बसत आहे का ना बाबू?
हम्म.
का तशी बसली तू, का हसू नाही? तिला झोपीतनं उठवलंय बघा, झोपली होती ती.
होय, झोपमोड केली काय त्याच्या आयला सांग.
हा, नाश्ताही करून झोपली होती.
असं झोपमोड पोरीची केल्यावर कसं व्हायचं माझ्या.
<laughs>
झोप झोप झोप, टीव्ही बघते.
सकाळी टीव्ही बघितली बघितली आणि नंतर ना मग झोपली. आता खेळायला इथं कोण नाही, काल कृष्णा बरोबर चांगली खेळली.
बरं, आता काय होतंय तुला त्रास मला सांग, आता काय होतंय लवकर सांग. पोटात दुखतंय अजून? उलटी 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 येते का?
नाही.
हा हा, मग खाली सरायचं, डोळे झाकून गप झोपायचं. आणि मग हे दिल, हे असं दिलंय ना, हे उशाला घ्यायचं, धर.
<laughs>
या दिलवर झोपायचं काय झोप आता.
नाही, प्रियंका म्हणली काल दिवसभर तिने काय खाल्लं नव्हतं, ताय खायला घाला, रात्री वरण भात केलेला खाल्ला.
सकाळी उठल्या उठल्या म्हणली मला आंघोळ केली, दाजी बरोबर आंघोळ केली हिने. दाजीने मस्त पैकी चोळून आंघोळ, दाजीचं तिचं रात्री लय वेळ खेळत होते दोघं, चेष्टा मस्ती असं तसं, कृष्णाला चिडव कुठं, ओम्याला चिडव, प्रियंकाला काय म्हण, ही खणखणीत कशी तरी झोपवली. मी तिकडे गेलतो गावाकडे, एक माझं काम होतं, काम करून आलो मी रात्री. त्याने मस्तपैकी तुम्हाला सांगतो <laughs> चिकन केलं, जेवण वगैरे केलं आणि झोपलो. राधूचं कणाची बरी झाली ती मला भारी वाटलं. मग मी पण लय आरामशीर झोपलो, लय भारी झोप आली, मायापाशी झोपली. सकाळी मी उठायच्या आधी तर दाजीने तिला बसून आंघोळ फिंगोळ घालून तयार केली आणि ती
तयार मी केली, अरे दाजींनी फक्त आंघोळ घातली.
होय काय 50-50.
हा. <laughs>
मग ताईने आंघोळ हे ताईने तयार केली आणि हिने मला तुम्हाला सांगतो म्हणजे मला भूक लागली, मला खायचंय, तेव्हा मग बरं वाटायला लागलं.
हा,
काय दिलं तिला खाया?
पोहे केलं, गरम गरम पोहे दिलं आणि पोहे खाल्लं, इकडून तिकडून बाहेर बसली, टीव्ही बघितली आणि नंतर ना मग झोपली.
बघ काय. आणि हे काल हॉस्पिटलमध्ये तुम्हाला सांगतो, मी इथं आल्या आल्या पोचल्या पोचल्या हॉस्पिटलला दाजीने पूजा पांडू समधीच गेली ती. पण तुम्हाला सांग, हॉस्पिटलला नेऊन तिला एक इंजेक्शन देऊन आणि हे गोळ्या दिल्या त्या इकडे अजून. मग आता सकाळ रात्री काय खाल्ली नाही, ती तशी झोपली खेळत खेळत.
पांडून मी आणि दाजीच गेलतो, पूजा नव्हती आली.
मग परत ही औषध आता सकाळ सकाळ पाजल्यात तिला.
हा, रात्री पिली नव्हती ती, तशी झोपली होती.
बरं वाटतंय बाब्या?
तिची झोप मोड केली या.
बरं झोप आता. मग एका डोळ्याने बघते टीव्ही ते.
<laughs> सकाळी तसलं काय लावलं तर काय माहिती, कार्टून लावून बघत होती.
पाणी तापलंय माझं.
पान तापलं या. तुला आंघोळ करून घे म्हणते, पडदिशी जाण त्यांना घेऊन ये, परत उशीर होईल.
कुठं गेल्या दाजी?
दाजी गावात आयला सोडवायला.
येते की गाडी?
येते ना की.
दाजीला घेऊन मला करमाळ्याला जायचं.
दाजींना घेऊन होय?
बरं चला.
मग आम्ही दोघीच होय घरी.
तुम्हाला खायला आणतो की येताना मी.
होय, खायला काय सुद्धा आणू नको फळांशिवाय.
आणि हे असं सुटीची पॅन्ट घालायला लागते, इकडं आलोय तुम्हाला बघितलं का? कारण माझी नाईट पॅन्ट घरी आहे, मी हाय असं आलो. जर सुट्टीला माहित आहे, मामा आला की मामासाठी एक पॅन्ट स्पेशल असते, लाल किंवा ही ब्ल्यू कलरची, रेड. मस्त सुटसुटीत मस्त झोपायचं.
हो, कशी बघत या. कसला कार्टून चॅनल लावला होता काय माहिती, ठेवला गाण्याचं चॅनल लावून, जोरू का गुलाम बनके रहूंगा. तर चला असू द्या, आता राधिकाची काळजी घ्यायला आहे मी इथं. प्रियंका येऊस तर आम्ही दोघीच आहेत, कारण आता भावड्या पण जाणार, स्वीटी पण गेली कॉलेजला. आणि मग आता राधिका आणि मीच इथं. मग तवर येतोय भावड्या प्रियंका, ओमडा आणि दुर्गाला घेऊन. आहे का नाही बाबू? पांडू तात्या, पूजा, शंभू ही रात्रीच गेली बघा.
सागर गेला काय?
सागर सकाळी गेला इकडं त्याच्या घरी जीवरवाडीला. तर चला चालले तर इकडं गाणी, इकडं राधिका बघते. झोप झोप बाबू आता. पाणी पी थोडं, पाणी नाही पिली तू का? पिली नाही ना? उठा मग पाणी प्या. उठ, चल चला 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 चला. का काय झालं? चला उठा पायी. चला उठा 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 उठा. आले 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 आले. हो कसं ना माझं. हो गाणं बघते. हा धर पी पाणी, चल. बस. हां थांब, आता मला सांग, एकदा सांग, एकदा सांग, एकदा सांग, एकदा सांग ना, काय दुखतंय मला सांग ना, सांग ना बाबू, सांग ना बाबू. हाय का बाबा? मी ना हो की पाणी बरं का राधिका, हीच पाणी प्यायचं हो की, तर ठेवती मी दिवाणवरतीच. हां ही गोळी खायची राहिली आपली, गोळी खायचं ध्यान करा. ओके हो की, तर पाणी आणि गोळ्या औषधं सगळं ठेवलं या. तर बिस्किट नको ना खायला? होय ग?
नको ना? बरं मला सांग ना आता काय दुखतंय या? दुखतंय अजून? रात्री राहिलं होतं ना ग बाबू? हा चला आपण देवबापाच्या पाया पडून येऊ आता. दोघे जाऊ आणि तिथं देवबापाच्या पाया पडून येऊ. पप्पा आंघोळ करतात तोवर. हा जायचं का? होय ग, जायचं का? इकडे बघ की माझ्याकडे, जायचं का? हा राही ना आता, औषधं पिली ना मग राही ना. तर चला असू द्या, काय नाही, कालच्यापेक्षा बरी आहे पण. नाहीतर काल आलते तेव्हा तिचं तोंडच बंद नव्हतं, सारखं कणत होती. का गं? औषध पिली आता. <laughs> तर चला असू द्या, म्हणलं सांगावं तुम्हाला पण. राधिका फ्रेश होऊन गोळ्या औषध खाऊन झोपली आता. <laughs> चला बाय.